Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या बाजारामध्ये कोवळी लुसलुशीत आणि मस्त अशी methi येत आहे. यावेळेला आपल्याला कितीही मन आवरलं तरीही लसूणी methi खाण्याचा मोह काही केला आवरत नाही. मी आज अशीच खमंग साधी सिंपल अशी लसूणी methi बनवली आहे, पण दिसायला जेवढी भारी दिसत आहे त्याहीपेक्षा खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी झाली आहे. रेसिपी आपण लगेचच डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि 2 चमचे तीळ भाजून घेतले आहेत. याला आपल्याला मिक्सर ग्राइंडमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि या तेलामध्ये थोडासा लसूण ॲड केला आहे. लसूणी methi करायची आहे म्हणून या ठिकाणी मी जरा लसणाचे जे प्रमाण आहे ते थोडेसे जास्तच वापरले आहे. गॅसची फ्लेम आत्तापर्यंत तरी मीडियम ठेवलेली आहे. कोवळी लुसलुशीत अशी methi छानपैकी निवडून स्वच्छ करून धुवून घेतली आहे आणि तिला कटही करून घेतलेला आहे. आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती थोडीशी हाय करायची आहे. चवीनुसार यामध्ये हलकंसं मीठ ॲड करायचं आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ही जी methi आहे ती 2 ते 3 मिनिट मस्त अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, यामधलं जे पाणी आहे अंगचं पाणी, याला खूप छान मस्त खमंग असं पाणी सुटतं आणि लसूण जो आहे तो या मेथीच्या प्रत्येक कणाकणाला मस्त असा लागला जातो. म्हणून आपल्याला जी फ्लेम आहे ती हाय करायची आहे आणि 1 ते 1.5 मिनिट ही methi छान परतून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती methi परतल्यानंतर याची जी चव आहे ती खूप छान वाढली जाते. मस्त अशी या लसूणी मेथीला टेस्ट येते आणि लसणाचा जो फ्लेवर आहे आणि मेथीचा जो फ्लेवर आहे तो एकमेकांमध्ये खूप छान असा मिक्स होतो. म्हणून आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती या ठिकाणी हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला methi मस्त 2 मिनिटं परतायची आहे. नंतर एका प्लेटमध्ये आपल्याला ही methi काढून ठेवायची आहे. आता पुढची प्रोसेस करूया. मस्त अशी methi आपण एका छोट्या प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते ॲड करायचं आहे. लसूण methi बनवण्यासाठी थोडंसं तेल जे आहे ते मी जास्तच वापरलं आहे. त्यानंतर 2 चमचे या ठिकाणी मी मोहरी घातली आहे. अर्धा कांदा कट करून तो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी झाला की लगेच यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तुम्ही तुमच्या मर्जीनुसार टोमॅटो ॲड करू शकता, 1 टोमॅटो, 2 टोमॅटो कितीही. या ठिकाणी ही फोडणी करत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवली आहे. आता काही सुके मसाले आपल्याला यात ॲड करायचे आहेत. तर सर्वात प्रथम मी हळद ॲड केली आहे, नंतर लाल मिरची पावडर ॲड केली आहे. 1 चमचा हळद आणि 2 चमचे लाल मिरचीची पावडर असे हे प्रमाण मी टाकले आहे. त्यानंतर घरातला आपला जो साठवणीतला मसाला असतो तो साठवणीतला मसाला 2 चमचे टाकलेला आहे. लाल मिरची पावडर खूप जास्त तिखट नाही, नॉर्मल आहे. खूप जास्त जर तिखट पावडर असेल तर 1 चमचा ॲड करा. लसूण methi खूप जास्त तिखट मुलांना तरी चालत नाही, म्हणून मोठ्यांना लसूण methi तिखटच जास्त आवडते, पण लहान मुलं जर असतील तर थोडंसं तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी ठेवा. या ठिकाणी मी परत हलकंसं तिखट ॲड केलं आहे, कारण माझ्याकडचं जे लाल तिखट आहे ते थोडं तिखट नाही, कमी तिखट आहे.
त्यानंतर आता उरलेला जो लसूण आहे तो मी या ठिकाणी ॲड केला आहे. साधारणपणे लसणाच्या 4 पाकळ्या मी घेतल्या होत्या, 2 पाकळ्या भाजी परतत असताना ॲड केल्या आणि 2 पाकळ्या मी आता ॲड केल्या आहेत. आत्तापर्यंत आपण जी काही फोडणी तयार केली आहे तिला खूप छान मस्त असे तेल सुटले आहे. तेल सुटल्यानंतर या ठिकाणी मी अर्धा कप गरम पाणी या फोडणीमध्ये ॲड केलं आहे, कारण आपल्याला आता काही सुके पदार्थ यामध्ये ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी मी एक मोठा चमचा भरून बेसन पीठ जे आहे ते ॲड केलं आहे. एक पोहे खाण्याचा चमचा बेसन पीठ आणि आपण जे तीळ आणि शेंगदाण्याचं सुकं वाटण करून घेतलं होतं किंवा सुकी पावडर तयार करून घेतली होती तीही पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. या दोन्ही पावडर जळू नये म्हणून आपण यामध्ये फोडणीमध्ये गरम पाण्याचा वापर केला आहे. अर्धा कप गरम पाणी आपण वापरलं आहे. आता हे सर्व पदार्थ छानपैकी आपल्याला 1 ते 1.5 मिनिट मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. पदार्थ जळणार नाहीत यासाठी आपण पाण्याचा वापर केला आहे. पण जर असं वाटलं की आपले पदार्थ जळत आहेत तर थोडीशी जी गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आहे, जेणेकरून हे पदार्थ जळाले नाही पाहिजे. हे जर पदार्थ जळाले तर लसुणी मेथीला टेस्ट छान येत नाही. जेव्हा या पदार्थांना खूप छान मस्त असं तेल सुटलं जाईल तेव्हा यामध्ये आपण साईडला ठेवलेली जी methi आहे ती ॲड करायची आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, ही methi जी आहे ती थंड व्हायला नको. ही methi ही गरमच असताना आपली बाकीची प्रोसेस कंप्लीट झाली पाहिजे. जर ही methi थंड झाली तरी ही लसुणी मेथीची जी टेस्ट आहे ती तिला टेस्ट येत नाही. म्हणून जेव्हा आपण एखाद्या छोट्या भांड्यामध्ये ही लसुणी परतलेली जी लसूण आणि methi आहे ती काढणार आहोत त्या भांड्यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ही methi जी आहे ती पटकन थंड होत नाही. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण किती मस्त झालेलं आहे. असं वाटत आहे याला आत्ताच खावं, पण एवढं घट्टसर नको. methi आणि सर्व पदार्थ मस्त असे एकजीव झाले आहेत आणि खूप छान असं तेल सुटलेलं आहे. शेजारच्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला घट्टसर किंवा पातळसर जशी लसुणी methi हवी आहे तसं आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून गरम पाणी ॲड करायचं आहे. अगदी हॉटेलमध्ये जशी कन्सिस्टन्सी असते लसुणी मेथीची, आज मी सेम तशीच कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. थोडे थोडे करून मी साधारणपणे 1 कप एवढंच पाणी ॲड केले आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही methi जी आहे ती 3 ते 4 मिनिट मस्त अशी उकळू द्यायची आहे किंवा शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे. आपण जी methi सर्वात प्रथम थोडीशी हलकीशी परतून घेतली होती लसूणसोबत, तिला गरम गरमच याच्यामध्ये जर ॲड केलं तर तिचा जो कलर आहे किंवा तिचा जो हिरवेपणा आहे तो मस्त असा राहतो आणि तिचा रंग जो आहे तो हिरवा रंग छान खुलून येतो. म्हणून आपल्याला ही स्टेप न विसरता फॉलो करायची आहे. याने खूप छान आणि मस्त असे टेक्स्चरही येते आणि कलरही येते. तर नक्की एकदा याप्रमाणे ट्राय करा. या ठिकाणी मी अगदी लो फ्लेमवरती ही भाजी 3 ते 4 मिनिट मस्त अशी उकळून घेतली आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आता छान अशी भाजी उकळली गेली आहे. मध्ये एकदा हलवून घ्यायची आहे आणि गरमागरम ही लसुणी methi सर्व करायची आहे. भाजी जशी जशी थंड होते तिला परत हलकासा घट्टसरपणा येतो, पण शक्यतो गरमागरमच लसुणी methi खायला खूप भारी आणि खूप खमंग वाटते. गरमागरम सर्व करायची आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायचे आहे. आणि एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व टिप्स व्यवस्थित फॉलो करा, तुमची लसूणी methi भन्नाटच लागणार. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.